नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी शिवरत्न शिक्षण संस्थेचा लक्ष हा कार्यक्रम पार पडला. त्यात वर्षभर केलेल्या कार्याचा आढावा घेण्यात आला. त्यामध्ये उत्कृष्ट शिक्षक म्हणून कुमारी दिपाली मधुकर सातपुते यांना संस्थेच्या अध्यक्षा शीतलदेवी धैर्यशील मोहिते पाटील व संस्थेचे अध्यक्ष धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते उत्कृष्ट शिक्षक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळेस CBSEचे प्राचार्य बीना मॅडम, प्राचार्य SB Albert sir तसेच संस्थेचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.